नमस्कार, Monika's Corner marathi तुमचं स्वागत आहे. नवरात्र सुरू होणार आहे. बहुतेक महिलांना नवरात्रीचे उपवास असतात. तर आज आपण बघणार आहोत सात्विक अशी उपवासाची थाळी. त्याच्यामध्ये मखाण्याची खीर, डाळिंबाचं सॅलेड, शाही पनीरची भाजी, उपवासाची कढी, उपवासाचा जीरा राईस आणि चपात्या. सगळ्या रेसिपी आपण काहीही पूर्वतयारी न करता, साबुदाणा न भिजवता बनवणार आहोत. चला तर मग पाहूया अशी मस्त उपवासाची थाळी. सगळ्यात पहिल्यांदा मी इथं सव्वा कप साबुदाणा घेतलेला आहे. मीडियम साईजचा जो आपण साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी वापरतो तो घेतलेला आहे. एक कप साबुदाण्याच्या चपात्या बनवायच्या आहेत आणि पाव कप जो मी वर घेतलेला आहे तो पिठीसाठी आपण वापरतोय, त्यामुळे सव्वा कप साबुदाणा मी भाजून घेतलेला आहे. दहा ते बारा मिनिटं कमी गॅसवर बा भाजून तो थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा. त्यानंतर आपण बघ बनवणार आहोत उपवासाचा जीरा राईस. तर अर्धी वाटी मी इथं भगर घेतलेली आहे. कुठलेही नॉर्मल दुकानात तुम्हाला भगर आरामात मिळून जाईल. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि एक दहा ते पंधरा मिनिटासाठी भिजायला बाजूला ठेवून द्यायची. त्यानंतर आपण बघणार आहोत उपवासाची कढी. तर त्यासाठी मी घरी बनवलेलं एक वाटी दही घेतलेलं आहे. कुठलंही दही पॅकेटचं सुद्धा तुम्ही वापरू शकता. दही सुरुवातीला छान असं बीट करून घ्यायचं. ज्या काही त्याच्यामध्ये गाठी असतील त्या फोडून एकजीव करून घ्यायच्या. त्यामध्ये घातला आहे मी एक चमचा राजगिऱ्याचं पीठ. राजगिऱ्याचं पीठ घालून छान मिक्स करून घ्यायचं. मला खूप घट्ट कढी आवडत नाही, त्यामुळे मी मीडियम एक चमचा घातलेला आहे त्यामध्ये पीठ. त्यानंतर साधी सोपी एक मसाला बनवून घ्यायचा. एक चमचा जिरं, एक हिरवी मिरची आणि कच्चे शेंगदाणे त्याची पेस्ट बनवून घालायची. चवीनुसार मीठ घालायचं. एक चमचा मी साखर घातली आहे आणि जेवढं दही घेतलं होतं तेवढंच पाणी घातलं, कारण दही माझं थोडंसं पातळ होतं. पॅकेटचं दही वापरलं तर तुम्ही दीड वाटी पाणी घालू शकता. जर तुम्हाला थोडी घट्ट कढी आवडत असेल तर तुम्ही सव्वा चमचा राजगिऱ्याचं पीठ वापरू शकता. त्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. कढईमध्ये एक चमचा तूप घातलंय, थोडेसे जिरे घातले आहेत. जिरे व्यवस्थित फुलले की आपण तयार केलेले आहे दही आणि राजगिरा पिठाचं मिश्रण घालायचं. उकळी येईपर्यंत याला कंटिन्यू हलवायचं. सुरुवातीला फोडणीत ताक घातल्यानंतर एक तर गॅस बंद करा किंवा कमी ठेवा, म्हणजे हे ताक तुमचं फुटणार नाही. उकळी आल्यानंतर एक दहा ते बारा मिनटं या कढीला छान उकळून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, मधलं जे राजगिऱ्याचं पीठ आहे ते शिजतं. परफेक्ट कढी बनून तयार आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात नसाल तर स्किप करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही, तरीही कढी खूप छान बनते. आणखी तुम्ही जर कोथिंबीर वगैरे खात असाल तर ती तुम्ही घालू शकता. त्यानंतर आपला साबुदाणा थंड झाला होता, त्याचं दहा ते बारा मिनटं मिक्सरला वाटून एकदम बारीक असं पीठ बनवून घ्यायचं. त्यामध्ये मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून साली काढून कुस्करून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घालायचं. सैंधव मीठ तुम्ही उपवासाला खात असाल तर ते वापरू शकता. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता मी इथं एक कप म्हणजे जवळजवळ माझा पिठीला पीठ ठेवल्यानंतर एक कप असं साबुदाण्याचं पीठ होतं, त्याच्यासाठी मी अडीच कप पाणी पीठ मळण्यासाठी वापरलेलं आहे. आता हे टोटली डिपेंड आहे तुमची साबुदाण्याची क्वालिटी कशी आहे, साबुदाणा तुम्ही किती छान भाजलाय ह्याच्यावर. जर साबुदाणा थोडा लो क्वालिटीचा असेल तर तेवढं पाणी पीठ मळण्यासाठी लागणार नाही, त्यामुळे जशी गरज आहे तसं पीठ मळण्यासाठी तुम्ही पाणी वापरा. या प्रकारे मस्त असा गोळा बनायला लागला की पिठामध्ये थोडंसं वरून पाणी टाकायचं आणि पीठ एक दहा पंधरा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण मखाण्याची खीर आणि पनीरची भाजी बनवून घेऊ. कढईमध्ये दोन ते तीन चमचे चूप तूप घालायचं आणि ड्रायफ्रूट्स घातले आहेत मी इथं, काजू, बदाम, अक्रोड वापरलेला आहे. यामुळे सुद्धा खी खीर छान हेल्दीही बनते आणि पौष्टिकही लागते. शिवाय दहा ते बारा पिस्ते सुद्धा मी घातलेले आहेत. आपल्या चवीनुसार आणि गरजेनुसार ड्रायफ्रूट्सचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. एक कप मी इथं मखाने वापरलेले आहेत. तुपामध्ये ह्या सगळ्या गोष्टी छान रोस्ट करून घ्यायच्या पाच ते सहा मिनिटापर्यंत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून थंड करून याची बारीक पावडर बनवून घ्यायची. थंड झाल्याशिवाय पावडर बनवू नका, नाही तर मध्ये आपण अक्रोड वापरले त्याचा लगदा होऊन ती पावडर तुमची जी आहे ती चिकटून बसू शकते. एक लिटर कढईमध्ये मी दूध घातलेलं आहे. दूध छान मस्तपैकी उकळून घ्यायचं. हे नॉर्मल घरचं दूध आहे, तुम्हाला आणखी घट्ट खीर हवी असेल तर तुम्ही पॅकेटचं दूध वापरू शकता. उकळी आल्यानंतर आपण जी बनवून घेतलेली पावडर आहे ड्रायफ्रूट्स आणि मखाण्याची ती यामध्ये घालायची. तुम्ही बघू शकता किती छान आपली पावडर बनवून तयार आहे आणि रंगसुद्धा खूप सुरेख आला आहे. पावडर घातल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत साखर. तर मी मीडियम गोड मला आवडतं, त्यामुळे जेवढं मखाना घेतला आहे त्याच्या अर्धी मी साखर घातलेली आहे. सोबतच इथं केशरचं दूध घातलं आहे. दहा ते बारा केशरच्या काड्या गरम दुधात भिजवून ठेवल्या होत्या, त्यामुळे चव, फ्लेवर आणि रंग सगळं खूप छान येतं खिरीला. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. वरून थोडेसे मी इथं सुके मनुके आणि थोडेसे मखाने घातलेले आहेत, त्यामुळे काय होतं दिसायला खीर मखाण्याची खीर आहे असं वाटतं आणि चवही छान लागते. एक दहा ते बारा मिनटं हिला छान उकळून घ्यायचं. उकळताना जरी तुम्हाला ही थोडीशी पातळ वाटली तरी थंड झाल्यावर ही घट्ट बनते, त्यामुळे थोडीशी पातळच तुम्ही ठेवू शकता. नॉर्मली तुम्ही कधीही जर तुम्हाला थोडंसं काहीतरी सूप टाईपमध्ये खायचं असेल तर ही खीर बनवून पिऊ शकता दिवसभर उपवासाला. खूप हेल्दी आहे, पौष्टिक आहे आणि छानही लागते. तुम्ही बघू शकता थंड झाल्यावर हिचं या प्रकारे टेक्स्चर बनतं. अगदी सुरेख जशी बासुंदी लागते त्याच प्रकारेही लागते. खीर बनवून तयार आहे. आता बनवू पनीरची भाजी. एक चमचा तुपामध्ये इथं दोन वेलच्या घातलेल्या आहेत, दोन लवंगा, पाच ते सहा काळे मिरे, पाच बदाम आणि दहा ते बारा काजू छान भाजून घ्यायचे. त्याच्यामध्येच मी घातलेले आहे एक हिरवी मिरची. जर तुम्ही उपवासाला आलं खात असाल तर इथं वापरू शकता आणि कोथिंबीरही वापरू शकता. हे छान पैकी भाजून झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढले. यामध्ये सहा ते सात पनीरचे तुकडे घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी किंचित साखर घालायची आणि दोन चमचे मी इथं साय वापरली आहे. तुम्ही साय वापरू शकता, दही वापरू शकता किंवा तुमच्याकडे असेल तर खवासुद्धा वापरू शकता. थोडंसं पाणी घालायचं एक पाव वाटी आणि मिक्सरला याची छान बारीक पेस्ट बनवून घ्यायची. हा आपला पनीरचा मसाला तयार होतो. लक्षात ठेवायचं, ड्रायफ्रूट्स आणि जे आपण खडे मसाले घातलेले आहेत ते छान भाजून घ्यायचे. मस्त हव्या त्या आकारामध्ये ताजं पनीर कट करून तुम्ही घेऊ शकता. पनीर थाळीमध्ये नसेल बनवायचं तर बटाट्याची भाजीसुद्धा तुम्ही बनवू शकता. बरेच जण म्हणतात की एवढं खाल्ल्यानंतर उपवास धरायची काय गरज, पण हे मी सगळे आयटम्स तुम्हाला ॲज अ एक्झाम्पल दाखवलेले आहे. तुम्ही एक एक करून नऊ दिवसात तुम्हाला जसं हवं तसं बनवू शकता. त्याच कढईमध्ये मी थोडंसं तूप घातलेलं आहे आणि याच्यामध्ये आपलं जे पनीर आहे ते छान या प्रकारे भाजून घ्यायचं. भाजताना थोडंसं मीठ घालायचं म्हणजे पनीरची चव छान लागते. या प्रकारे पनीरला डागडाग पडले की पनीर खाताना सुद्धा खूप छान लागतं. तयार केलेला आपला मिक्सर फिरवलेला मसाला घालायचा. गरज असेल तर थोडंसं पाणी घाला आणि एक तीन ते चार मिनटं फक्त या ग्रेव्हीला उकळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खूप घट्ट वाटली तर भाजीमध्ये थोडं पाणी घालू शकता. ही भाजी थोडीशी पातळच छान लागते. वरून थोडेसे मी शाही पनीरसाठी सुके मनुके घातलेले आहेत, खूप छान लागतात, तुम्ही घालून बघा. परफेक्ट उपवासाची पनीरची भाजी बनवून तयार आहे. खूप चवीला अप्रतिम लागते. मी या नवरात्रात एकदा तिला ट्राय करून नक्की बघा. आपण जी भगरीचे तांदूळ भिजत घातले होते त्यालासुद्धा पंधरा वीस मिनिट झालेत. त्याचा आपण जीरा राईस बनवतोय. कढईमध्ये घालायचं थोडंसं तूप, अर्धा चमचा जिरं, एक विलायची घातली आहे, एक लवंग आणि दोन ते तीन काळे मिरे. अर्धी वाटी भगरीसाठी मी एक कप पाणी घातलंय आणि भिजवलेली भगर घालायची. पाण्याला उकळी आल्यानंतर चवीनुसार सैंधव मीठ घालायचं आणि एक सहा ते सात मिनिटात अगदी परफेक्ट तुमचा जीरा राईस बनवून तयार होतो. उपवासाला जिरे खात नसताल तर परत मी सांगते की तुम्ही जिरे स्किप करू शकता, तरीसुद्धा ह्या रेसिपीज खूप छान लागतात. भगरीचे तांदूळ भिजवल्यामुळे अगदी लवकर ते शिजतात आणि चवही खूप वेगळी लागते. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. इथं आपला जीरा राईससुद्धा तयार आहे. त्यानंतर झटपट आपण शेंगदाण्याचं चाट बनवतोय. भाजलेले साली काढलेले मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, एक सोललेलं डाळिंब, कमी तिखट एक मोठी हिरवी मिरची घेतलेली आहे, सैंधव मीठ घालायचं आणि लिंबाचा रस. झटपट आपलं हे डाळिंबाचं आणि शेंगदाण्याचं चाट तयार आहे. सगळे गोष्टी बनवून तयार आहेत. आता लास्ट आयटम म्हणजे आपल्या उपवासाच्या चपात्या आपल्याला बनवायच्या आहेत. पीठ मळून तयार आहे, तुम्ही बघू शकता अगदी मौसूद झाले. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही थोडंसं राजगिऱ्याचं पीठसुद्धा या पिठामध्ये मिक्स करू शकता. त्यामुळे काय होतं, बिलकुल या चपातीला चिरा जात नाहीत, अगदी मौसूद गोलसर परफेक्ट चपाती बनते. थोडंसं वरून पिठी लावायची गोळा बनवल्यानंतर आणि अगदी हलक्या हाताने अशा छान चपात्या लाटून घ्यायच्या. खूप मोठा आकार बनवण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण हे साबुदाण्याचं पीठ आहे. तुम्ही बघू शकता किती मौसूद या बनलेल्या आहेत. जेवढं पाणी मी घातलं होतं तेवढं सगळं त्याने ॲब्सॉर्ब करून घेतलं. तुम्हाला आणखी बनवताना पीठ कोरडं वाटलं तर थोडंसं अजून मळून पाणी घालून घ्यायचं. गोल गरगरीत बनवण्यासाठी मी इथं प्लेटनी याला कापून घेतलेलं आहे, पण काहीही गरज नाही, अशी सुद्धा नॉर्मल चपाती तुम्ही भाजून घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. पण जर छान दिसायला हव्या असतील तर या प्रकारे कापून घेऊ शकता. सुरुवातीला पहिली चपाती भाजताना तव्यावर थोडंसं तूप घाला, नंतर घालायची गरज नाही, कारण ती एखाद्या वेळेस चिकटू शकते. छानपैकी तूप लावून दोन्ही बाजूनी ही चपाती साबुदाण्याची भाजून घ्यायची. पण लक्षात ठेवा, खूप जास्त हिला भाजण्याचा प्रयत्न करू नका. खूप जास्त जर भाजली तर मध्ये साबुदाण्याचं पीठ आहे ते चिकट बनतं आणि तोंडाला नंतर चावताना ते रबरासारखं लागतं. आणि वाढायला घेतल्यानंतरच ही चपाती बनवा, कारण खूप वेळ ठेवल्यानंतर ती रबरासारखी बनते. गरम गरम अगदी परफेक्ट लागतात. तुम्ही बघू शकता छान अशा माझ्या मस्त उपवासाच्या चपात्या बनवून तयार आहेत. अगदी बनवायला सोपी थाळी आहे. नऊ दिवसात तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, त्यामुळे या प्रकारे वेगळे वेगळे पदार्थ, एक दिवशी पनीरची भाजी आणि या चपात्या तुम्ही बनवू शकता, एक दिवशी जीरा राईस आणि कढी बनवू शकता. मधल्या वेळेत काही खायचं असेल तर तुम्ही डाळिंबाची चाटसुद्धा बनवू शकता. चपात्या बनवून तयार आहेत. चला तर मग मस्त थाळी वाढायला घेऊया. आपली पनीरची भाजी, कढी, मखाण्याची खीर, आपली डाळिंबाची चाट, सोबतच भगरीचा भात आपला तयार आहे. जीरा राईस, हा जीरा राईस आणि कढी अगदी अप्रतिम कॉम्बिनेशन लागतं. एकदा तुम्ही यातल्या रेसिपीज ट्राय करून नक्की बघा. तुम्ही आपली खीर बघू शकता, घट्ट झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर अगदी परफेक्ट घट्ट झालेली आहे. सोबतच कढीसुद्धा मला जास्त पातळ आवडत नाही, त्यामुळे परफेक्ट कन्सिस्टन्सीची झाली आहे. ही थाळी या नवरात्रीत एकदा ट्राय करून नक्की बघा, तुम्हाला आवडेल. जेवढी जमेल तेवढी सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्यात मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे साहित्य आपल्याला नॉर्मली अवेलेबल होतं त्यामध्ये. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करायला विसरू नका. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.